सो हॅलो एव्हरीवन, मी एक इमोशनल इंटेलिजन्सचं एक बुक रीड करत होतो, डॅनियल गोलमन यांचं. नाईन्टीन नाईन्टी फाईव्हमध्ये त्यांनी ते बुक पब्लिश केलेलं. ऑथर म्हणतात की जितका इमोश सॉरी इंटेलेक्च्युअल इंटेलिजन्स, ज्याला आपण आय क्यूसुद्धा म्हणतो, इंटेलिजंट कोशंट, जितका तो इम्पॉर्टंट आहे तितकाच इमोशनल इंटेलिजन्ससुद्धा इम्पॉर्टंट आहे. Emotional intelligence means understanding the emotions and feelings of others. So it is also important for uh, excelling the success in life. आणि आता बघा, इंटेलिजंट क्वेश्चन म्हणजे काय की डेटा, फॅक्ट्स, ॲनालिसिस तुम्ही जो करता तो. आणि इमोशनल इंटेलिजन्स मीन्स what की समोरच्याला समजणं. आता एक मगाशीच मी एक व्हिडिओ बघत होतो विकास दिव्यकीर्ती यांचा. विकास दिव्यकीर्ती तुम्हाला माहीत असतील तर ते एक कोच आहेत, U P S C coaching centre ते रन करतात, दृष्टी I A S तुम्ही बघितलं असेल. ते म्हणतात की कोणतंही गव्हर्मेंट असो, त्या गव्हर्मेंटमध्ये दोन बॉडीज असतात, एक मेन बॉडी आणि एक सबऑर्डिनेट. म्हणजे ते त्यांनी पुढं कोट केलं की एक असते परिवारवाद आणि दुसरा असतो यारवाद. म्हणजे एक तरी त्या गव्हर्मेंटमध्ये म्हणजे घरवाले लोक तरी असतील आणि दुसरं सपोर्ट करणार फ्रेंड तरी असेल. आता परिवारवाद म्हणजे the best example is Congress, आणि यारवाद म्हणजे एक टॉप गव्हर्मेंटचा लीडर आहे, for example P M Modi आहेत आणि त्यांना सपोर्ट करणार कोण तर लागतो, अदरवाईज त्यांना इन्सिक्युरिटी असते. कारण की तो टॉप जर लीडर असला आणि पार्टीमध्ये जर उलथापालथ झाली तर त्यांचं जी पोझिशन असते ती खतऱ्यामध्ये येते. सो त्यांचा जो सगळ्यात विश्वासू व्यक्ती आहे तो अमित शहा आहेत. पण अमित शहा त्यांच्या फॅमिलीयल नाहीत, त्यांच्या फॅमिलीचे नाही आहेत, पण ते त्यांचे फ्रेंड आहेत. सो असं दोन टाईपचे गव्हर्मेंट असतात किंवा बॉडीज असतात. आणि ह्या सुद्धा इमोशनल, बघा हे पुन्हा कनेक्ट कशाला होतं आहे, इमोशनल इंटेलिजन्सला. गव्हर्नमेंटचे दोन पैलू असतात, एक तर फॅमिलियल म्हणजे परिवारवाद आणि दुसरं असतं फ्रेंडशिप, यारवाद. याचं पण एक्सप्लेनेशन बघितलं. बघा आता हे डिपेंड कशावरती असते, इमोशन्सवरती. इन्सिक्युरिटी म्हणजे काय, एक इमोशनच आली ना, राईट? हां, ती एक इमोशनच आली ना. सो आता तिला मॅनेज करायसाठी एक व्यक्ती आहे, तो झाले होम मिनिस्टर अमित शाह. आता हे एक एक्झाम्पल बाजूला ठेवा, पण आपल्या डे टू डे लाईफमध्ये इमोशनल इंटेलिजन्स किती इम्पॉर्टंट आहे हे तुम्ही बघून चला. आपले फ्रेंड्स असतील, पेरेंट्स आहेत किंवा एक कंपनी ओनर आहे आणि त्याचे एम्प्लॉईज आहेत, प्रत्येकाचे एकमेकांसोबतचे इमोशन्स हे अटॅच आहेत. अदरवाईज ते फंक्शनिंग नीट करू शकणार नाही. कसं ते सांगतो आता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की एक कंपनी आहे आणि त्याचे एम्प्लॉईज आहेत किंवा टीचर आहेत, त्याचे स्टुडंट आहेत. आता हे या दोघांचं रिलेशन हे इंटरडिपेंडंट आहे. आता आपण जर कंपनीचं घेतलं एक्झाम्पल, तर कंपनीचा जो ओनर आहे त्याला एम्प्लॉईज पाहिजे पाहिजेत त्याच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी. जर ते एम्प्लॉईज नसले तर काय होईल? त्याची कंपनी वर्क नाही करू शकणार, राईट? आता एम्प्लॉईज कंपनीमध्ये कामाला कशासाठी जातात? त्यांना इन्सिक्युरिटी आहे, कारण बायको संध्याकाळी लाटणं घेऊन घरामध्ये तयार आहे, तू पैसे का नाही आणले कंपनीमधून, सॅलरी का नाही झाली, बरोबर? ती ती दुर्गा माता का अवतार घेऊन तयारच आहे. सो ही इन्सिक्युरिटी आहे. त्यांच्या फॅमिली रिअल ज्या नीड्स आहेत त्या भागवण्यासाठी सॅलरीची गरज आहे. दुसऱ्या बाजूला जो कंपनी रन करतोय तो काही असा खुशाल मजा म्हणून कंपनी रन नाही करत आहे, त्याला त्याच्यातून प्रॉफिट पाहिजे म्हणून तो कंपनी रन करतोय. जर त्यानं कंपनी एस्टॅब्लिश केलं तर त्यासाठी त्याचं फंडिंग आले, इन्व्हेस्टमेंट आली आहे, त्याचे खूप सारे अदर इन्व्हेस्टर्स होत आहेत, कारण एकाच्या दमावरती ती कंपनी रन होत नाही आहे. सो त्याच्यातून तो प्रॉफिट आला, ते सगळं मॅनेजमेंट आलं. सो तो स्वतः business owner as a employee मरमर राबतोय तिथे. कशासाठी? प्रॉफिट हव्यासाठी. त्याच्या मनात सुद्धा भीती आहे. एम्प्लॉईजचं कसं दहा ते पाच पर्यंत ते काम करतात आणि निघून जातात, पण तसं ओनरचं नसतं. ओनर जर सकाळी दहा वाजता आला तर तो संध्याकाळी पाच वाजता जातच नाही, गॅरंटी आहे माझी. तो संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंतच काम करतो, त्याच्या पुढे सुद्धा तो काम करतो, कारण की त्याला हे प्रेशर आहे, मंथच्या एंडपर्यंत सगळ्यांचे बिलं भागवायचे आहेत, सॅलरीज द्यायचे आहेत, जे काही इलेक्ट्रिसिटी बिल असेल, रेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टी भागवायच्या आहेत. त्या जर भागल्या नाहीत तर कंपनी काही दिवसामध्ये लोनच्या बोजाखाली येईल आणि बोजाखाली आली की company destroyed, it is deteriorated. So दोघांचं पण इमोशनल इम्बॅलन्स होण्याची शक्यता आहे. इकडं एम्प्लॉईला पेमेंट पाहिजे, इकडं ओनर आहे त्याला तिची कंपनी चांगली रन झाली पाहिजे. आता दोघांच्या पण इमोशन्स आहेत. जर एम्प्लॉईनं ओनरच्या इच्छेप्रमाणे काम केलं तर काय होईल?
बरं, आता तुमच्यापैकी खूप सारे लोक याला अं, चापलुसीचं नाव देतील किंवा इमोशनल इंटेलिजन्स तुमच्यापैकी काही लोक म्हणतील. परंतु ॲज पर माय ओपिनियन, जर तुमच्या वागण्याने एखाद्या व्यक्तीला हेल्प होणार असेल, जर त्या वागण्यात इतरांना हेल्प होते, तर तुम्ही त्याला चापलुसी म्हणा किंवा इमोशनल इंटेलिजन्स म्हणा, त्याला हेल्प तर होतेच आहे ना. त्याला तुम्ही डिसअग्री त्याला तुम्ही डिसअग्री नाही करू शकत. अँड if तुमच्यामुळे जर समोरच्या व्यक्तीला हेल्प होते, तर समोरच्या व्यक्तीमुळं सुद्धा तुम्हाला हेल्प व्हायला जास्त वेळ लागत नाही. This is called as emotional intelligence.